G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे शिंदे ब्रदर्स यांचे ऋषिकेश हार्डवेअर गेल्या सत्तावीस वर्षांपासून नागरिकांच्या सेवेत आहे. यांचे आज कर्जतमध्ये तिरुपती रुफिंग इंडस्ट्री पत्रा कंपनी हे नवीन दालन सुरू झाले आहे. आपल्या मातोश्रींच्या हस्ते पूजन करून या भव्य दालनाचा शुभारंभ कर्जत शहरातील राशीन रोडवर झालेला आहे. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून त्यांना शुभेच्छा दिल्या. तालुक्यात प्रथमच अशा पद्धतीने पाहिजे त्या रंगाचा पत्रा या ठिकाणी मिळणार आहे. पाहिजे त्या आकाराचा आणि हव्या तेवढ्या लांबीचा या ठिकाणी पत्रा, चॅनल, अँगल, पाईप, हार्डवेअर यासह सर्व नामांकित कंपन्याचे मटेरियल या ठिकाणी मिळणार आहे. शुभारंभ प्रसंगी G news चॅनलने यश शिंदे यांच्यासोबत संवाद साधला आहे.
तर आपली ही जी आहे न्यू एस इंडिया कंपनीची आहे, ज्युपिटर कंपनीची ॲडव्हान्स मशीन आहे आपल्याकडे.
पाहूया या कंपनीमध्ये काय काय मिळणार आहे.
तर यामध्ये तुम्हाला हा फायदा राहतो की तुम्हाला जी हवी ती साईज आहे ती तुम्हाला भेटू शकते. तर इकडे तुम्ही बघू शकता, ह्यामध्ये ह्या ह्या रोलमध्ये प्रेशर ॲडजस्ट केलेले असते. मटेरियल आपल्याकडे बेस्ट क्वालिटीचा आहे, एम एन एस इंडिया कंपनीचा आहे, जे एस डब्ल्यू कंपनीचा आहे आणि टाटाचा. तर तुम्हाला हवी ती कलर भेटेल आणि हवी ती साईज भेटेल, त्यानुसार तुम्हाला आहे. सगळं मटेरियल आपलं पन्नास गेजचं आहे आणि प्रथमच आपल्या कर्जतमध्ये नवीन सुरू केलं आहे आपण व्यवसाय. तर इकडे जर तुम्ही बघितलं, हे क्रिम्पिंग मशीन आहे. त्या क्रिम्पिंगमध्ये काय होतं की पुढे जो पत्रा असतो त्याला बेंड करता येतो. मग तुम्हाला समजा पार्किंगला पत्रा टाकायचा असेल किंवा जर मंगल कार्यालयासाठी पत्रा टाकायचा असेल तर ते यामध्ये होतं. तर ह्यामध्ये काय प्रोसिजर असे की ह्यामध्ये सगळं प्लेन पत्रा काढायचा आणि तोच परत यामध्ये टाकायचा. तर यामध्ये तुम्ही बेंड करून क्रिम्पिंग वगैरे करू शकता.
हा म्हणजे आपल्याला पाहिजे तो आकार याच्यामध्ये देऊ शकतो.
हा, पाहिजे तो आकार तुम्ही करू शकता तुम्ही. तर इकडे तुम्ही या हे रॉ मटेरियल असतं, त्याचे कॉईल असतं जवळजवळ साडेचार पाच टनापर्यंत ही कॉईल येते. ही कॉईल आपण क्रेनच्या साहित्याने वरती उचलायची आणि ह्या मशीनला लावायची. डिकॉइलर नावाचं हे मशीन असतं, तर ह्याला ॲडजस्ट केली, त्यामधून ही शीट काढून ह्यामध्ये लावायची, ह्या मशीनमध्ये लावायची. तर हे मशीन आपण रोल करत करत पुढे नेतं. तर ह्याची रुंदी राहते साडेतीन आणि तुम्हाला जी लेंथ पाहिजे ती तुम्हाला दोन फुटापासून ते तीस पस्तीस फुटापर्यंत भेटू शकते.
किती पण म्हणजे लांबी हा
हा, किती पण भेटू शकते तुम्हाला. हा, लांबीला
लांबी लांबी
आणि रुंदीला हां.
रुंदीला साडेतीन राहते. हा,
त्याच्यामध्ये नंतर या मशीनला आपल्याकडे राहते हाफ डोम, फुल डोम, जो कार्यालयाला यूज केला जातो, जो घराच्या ब- समोर जे पोर्च म्हणून एक पडवी म्हणून टाकला जातो. त्याच्यामध्ये एक फुटापासून, दीड फुटापासून, अर्धा फुटापासून बेंड आपल्याकडे अवेलेबल आहेत. काही स्ट्रक्चर भरपूर त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे. अशा पद्धतीने आपण नवीन व्यवसाय चालू केलेला आहे.
आता अशा पद्धतीचं हे जे मशीन आहे ते अ, साधारण उत्पादन किती वेळामध्ये करतं?
तर आपण असं बघितलं तर एका तासात दीड टन एवढा पत्रा निघतो यामध्ये.
बरं बरं.
आणि आपले वैशिष्ट्य म्हणजे असं की रिझनेबल प्राईस आणि बेस्ट क्वालिटीमध्ये टाइमली डिलिव्हरी आणि किती जरी मोठं शेड असलं किंवा असलं तरी आपल्याकडे सगळं मटेरियल अवेलेबल आहे.
हं.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.